शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीचे साताऱ्यात माझा कुंकू माझा देश आंदोलन. शिवसेना उपनेत्या छाया शिंदे यांनी पंतप्रधानांच्या निर्णयाचा कुंकू, हिरवी साडी, चोळी, बांगड्या देऊन केला जाहीर निषेध. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुप्पटी केंद्र सरकारविरोधात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये सातारा जिल्हा महिला आघाडीतर्फे साताऱ्यात शिवतीर्थ पवई नाका येथे माझा कुंकू माझा देश आंदोलन करण्यात आले. यावेळी पंतप्रधानांनी घेतलेल्या या दुप्पटी निर्णयाचा जाहीर निषेध करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिरवी साडी, हिरवा खण, हिरव्या बांगड्या आणि लाल कुंकू असा आहेर महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या तर्फे पाठवण्यात आला. यावेळी बोलताना उपनेता छाया शिंदे म्हणाल्या, भारत पाकिस्तान अबुधाबीमध्ये आज होणारी मॅच तुम्ही जाहीरच करायला नको होती. शिवसेना पक्षाने या मॅचला पहिल्यापासूनच विरोध केला होता आणि या संदर्भात आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ही मॅच व्हायलाच नको अशी भूमिका मांडली होती. तरी आपण ही मॅच आयोजित करून पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या सव्वीस कुटुंबियांचा घोर अपमान केला आहे आणि हे भारत कदापि विसरणार नाही. एखाद्या देशाविरोधात आपण बहिष्कार टाकला तर त्याच्या विरोधात द्विपक्षीय असो वा एखादी आंतरराष्ट्रीय मालिका, कुठलीच मॅच व्हायलाच नको. पण आपण आपल्या फायद्यासाठी पैसा कमवण्यासाठी ही मॅच होऊ दिल्याचा आरोप त्यांनी केला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष जय शाह तसेच केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात तसेच पाकिस्तानच्या विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी त्यांनी सातारा व सबंध महाराष्ट्रातील जनतेला आवाहन केले की आपण आपल्या देशातील पहलगाम हल्ल्यात सव्वीस माता भगिनींचे कुंकू असणाऱ्या पाकिस्तान बरोबर असलेली मॅच पाहायला नको, आपण त्यावर बहिष्कार करायला हवा आणि हीच त्या सव्वीस शहीदांना श्रद्धांजली असेल. यावेळी अमृता पाटील, जिल्हा संघटिका सातारा जावळी, साधना साळुंके, शांता गुळगे आणि सर्व सातारा जावळी शिवसेना महिला आघाडी उपस्थित होत्या. तसेच सागर धोत्रे, रमेश बोराटे, सुनील पवार, गणेश अहिवळे, आकाश दोंडे आणि शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर आज अतिशय दुःख होत आहे हे आंदोलन घेताना आणि नाव पण असं आहे, माझा कुंकू माझा देश. हे पहलगाम मध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये आज एवढे मोठे अठ्ठावीस कुटुंब, अठ्ठावीस कुंकू उघड्यावर आले आणि हे उघड्यावर येत असताना सरकार, पंतप्रधान साहेब, विनंती आहे तुम्हाला, असं नका करू. तुम्हाला पंतप्रधान या खुर्चीवरती याच्यासाठी नाही बसवलं. तुम्ही राजकारण जरूर करा, पण ते बाहेर करा, इथं नका करू. अजून हे ताजं प्रकरण असताना, एवढं कुंकू उजळलेलं असताना तुम्ही नाव दिलं त्याला सिंदूर का? तर हे वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी करतोय, आम्ही तुम्हाला न्याय देतोय असं ह्या अठ्ठावीस कुटुंबांना सांगितलं. काय न्याय दिला? आज भारत पाकिस्तान मॅच घेऊन हा न्याय दिला.
खरंच लाज वाटते, लाज. आम्ही स्वाभिमानाने सांगत होतो, आमच्या पक्ष पक्ष प्रमुख पण म्हटले त्यावेळेस, राजकारण हा पारच्या बाजूला ठेवूया, पण जो हल्ला झालाय हा फार निंदनीय आहे. अशा वेळेस आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. म्हणून पक्ष प्रमुखांनी आमच्या महाराष्ट्रभर राज्यभर आदेश दिले होते, जिथं कुठं काही अडचण पडेल तिथं माझ्या शिवसेनेकडून तुम्ही हजर राहा आणि मदत करा. आणि पंतप्रधानांनी सुद्धा वेळ न लावता लगेच नाव सिंदूर ठेवलं आणि आक्रमक भूमिका घ्यायला चालू केली. आम्हाला वाटलं फास्ट गतीने आक्रमक भूमिका घेतील पंतप्रधान, पण नाही साहेब, तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली नाही, तर त्यांच्या काळजाला गरे पाडण्याचं काम तुम्ही आज केलंय. आज तुम्ही खरोखर लाज वाटते आम्हाला हे आंदोलन घ्यायची वेळ निदान आमच्या शिवसैनिक महिलांच्यावर आणा नाही पाहिजे होती. मी शिवसेना महिला आघाडी शिवसेना उपनेता सौ छायाताई शिंदे, सातारमधून आंदोलन चालू आहे. असं माझा सातारा प्रत्येक विधानसभेत आज आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. हे आंदोलन चालू असताना तुम्ही हा खेळ मांडायला नाही पाहिजे होता. तुम्ही जाहीर आव्हान दोन दिवस आधी केलं या आंदोलनाचं, त्वरित मॅच थांबवायलाच पाहिजे होती, तरी सुद्धा तुम्ही मॅच घेताय. साहेब, आम्ही तुम्हाला नुसतं कुंकूच नाही तर आम्ही तुम्हाला हा आहेर म्हणून सुद्धा पाठवतोय. हा आहेर आहे, हे आमचं कुंकू आहे, हे सांभाळा साहेब, सांभाळा. हे गेलेलं परत आणून देऊ शकत नाही तुम्ही, निदान राहिलेले तरी सांभाळा. मी एवढंच सांगू इच्छिते यांना, मी जाहीर निषेध करते आजच्या मॅचचा सुद्धा. आणि पंतप्रधान साहेब, मोदी साहेब, तुम्हाला विनंती आहे, अठ्ठावीस कुटुंब उजाडले, इथून पुढची कुटुंब उजाडली नाही पाहिजे. त्यासाठी मी कुंकू, साडी, चोळी, बांगड्या सगळं पाठवते आहेर. हा आहेर आमचा टिकून राहू द्या. हा आहेर आमचा टिकून राहण्यासाठी मोदी साहेब तुम्हाला आम्ही आज पार्सल करतोय कुरिअरनं. असं कुरिअरनं पार्सल महाराष्ट्रभरातून जाणार आहे, याचा कुठेतरी विचार करा आणि विचार करून मोदी साहेब निर्णय घ्या, ही विनंती आहे. जर याच्यावर व्यवस्थितपणे नाही निर्णय घेतला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची वेळ पंतप्रधान साहेब आम्हाला आणू देऊ नका. माझं हेच तुम्हाला सांगणं आहे. सातारा जिल्ह्यातून सौ अमृता पाटील शहरातून सगळे माझे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, माझ्या महिला पदाधिकारी आहेत, असं सगळीकडे माझं आंदोलन आज पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी दिल्याप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. मी तर सगळ्यांना आव्हान करेन ह्या मीडियाच्या माध्यमातून की आज जी मॅच अबुधाबीमध्ये भारत आणि पाकिस्तान होणार आहे, कुणी सुद्धा मॅच बघायची नाही, कुणी सुद्धा मीडिया टीव्ही कुणीही चालू करायचं नाही, कुणीही स्क्रीन चालू करायचं नाही. जर तुम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकला तर मी श्रद्धांजली त्या अठ्ठावीस कुटुंबासाठी वाहिली अशी समजेल. माझं सगळ्यांना आव्हान आहे, कुणी सुद्धा ती मॅच बघायची नाही. पाकिस्तान पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान.
अशाच बातम्यांसाठी राजकारणाचा फड सातारा जिल्हा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.